म्हणून आपल्या आईच्या वडिलाच्या प्रित्यर्थ त्याच्या नियमानं जे कर्म केलं त्याला नैमित्तिक कर्म म्हणतात. आणि कर्म जीवाला बंधनकारक आहे, केलाच पाहिजे. आपल्यावर बऱ्याच लोकांचे उपकार आहेत, त्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता हे कार्य. शास्त्र सांगते देवाचा उपकार आहे, पण देवाच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता देवाचं स्मरण केलं की जीव उतराई होतो. साधूचा उपकार आहे, साधू संतांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता साधू संतांची सेवा केली की जीव उतराई होतो. पण आई वडिलांच्या ऋणातून जर उतराई व्हायचा असेल तर सेवा आणि स्मरण या दोन गोष्टी कराव्या लागतात. आई वडिलांची जिवंतपणे हयातीत असताना सेवा करावी आणि ते केल्यानंतर त्याचं स्मरण करावं, त्याला पुण्य स्मरण म्हणतात. ज्ञानोबा म्हणले ना, तया सेवेशी तीर शरीरे लोण किजे. कशी सेवा करावी आई वडिलाची? हयातीत असताना आईवडिलाच्या अंकित राहून आईवडिलाच्या शब्दाच्या पुढे न जाता, आईवडिलाचं अंतःकरण न न दुखवता, आई साहेबाला लक्ष्मी पिताजीला विष्णू भगवान समजून जर कोणी सेवा करीत असेल त्याच्यासारखा भाग्यवान सुपुत्र जगात कुठंच नाही. त्याला कुणाच्या जवळ जाऊन उभा टाकायची गरज नाही. स्वतः भगवान सांगतात मी त्याच्या जवळ जाऊन उभा राहतो. आईवडिलाच्या अंकित राहून अंतःकरण न दुखवता, शब्द न दुखवता, एखाद्या वेळेस त्यांनी कुठलाही काही काम सांगू द्या, शब्दाच्या पुढे जात नाही. आता बरेच पोरं म्हणतात आमच्या बापाला तर काहीच कळणार नाही. म्हणजे हळद तुला जन्म दिला त्यालाच म्हणाले बापाला काही कळणार नाही. झाला सेवाधारी लोक होऊन गेले महाराज. बघा उदाहरण, कशी आईवडिलाच्या जिवंतपणे सेवा करा, श्रावण बाळाचं उदाहरण लक्षात घ्या. कशी आईवडिलाच्या शब्दाच्या अंकित राहा, चिलिया बाळाचं उदाहरण लक्षात घ्या. कशी आईवडिलाची सेवा करा, भक्त पुंडलिकरायाचं उदाहरण लक्षात घ्या. पितृवचन पाळिले, प्राण त्याग केला आपल्या आईवडिलाच्या वचनाकरिता चिलिया बाळाने. काय सेवा केली महाराज. आताचे गाबर काय केलं मी अशासाठी बापानं म्हणे, अरे दुनिया दाखिला की म्हणून दुनियाच करायला हेच कुठं काय केलं नवल म्हणून एकच करायला. आईवडिलांची सेवा जिवंतपणे हयातीत आज्ञेत राहून केल्यानंतर काय फळ मिळत आहे? संत रोहिदासाचं चरित्र लक्षात घ्या. पुंडलिकराय काशीला निघाले, चपलाचा अंगठा तुटलाय म्हणून चांभाराकडे गेले अंगठा शिवाय. ते होते रोहिदास. म्हणजे मी काशीला निघाले अंगठा शिवून द्या ना म्हणजे चप्पल. अंगठा शिवता शिवता खाली चप्पल शिवाले तर मानाने झटके द्यायला पुंडलिकराय पुढे उभा होता. त्या असं मानानं झटके का द्यायला? हळू बोला म्हणले, तुमच्या मोठ्यानं बोलण्यामुळे आमच्या आईवडिलाची झोप मोड. कुठे तुमच्या मायबाप? पाठीमागं बघा म्हणजे बंगई केली तर आई वडिलाला झोप येत. काम बी करायचं असं मानानं झटका द्यायला घेऊन झोपायला. बरोबर बरोबर बरोबर. तुमच्या गावापासून काशी किती येते म्हणले पुंडलिकराय. रोहिदास महाराज म्हणजे कोणी दोन कोस म्हणते, कोणी अडीच कोस म्हणते, कोणी तीन कोस म्हणते. मी आणखी काशीला गेलो. काय माणूस आहे म्हणजे आम्ही हजार बाराशे किलोमीटर इथपर्यंत चलत याला दोन कोस अंतर काशी असून आणखी जन्मात गेलो नाही, गेलोच नाही. का तुम्हाला इतकं कटाळा का देवधर्माचा? देवधर्माचा कटाळा नाही, पण या मायबापाच्या सेवेमुळे मला जात आलं नाही. झाला चप्पल शिवणं काय खडकू काढला असेल पुंडलिकराने हातात दिला, म्हणजे चप्पल शिवले दाम घ्या. रोहिदास चांभारानं सांगितलं, मी काशीला जात नाही, पण काशीला जाणाऱ्याचं जर वाहन तुटलं मी शिवून दिलं त्याचं दाम घेत नाही. तुमचं दाम वापस घ्या, पण एक माझं काम करा की मी एक वस्तू देतो ती भागीरथीला तुम्ही समर्पित करा. कातड्याचं चमड्याचा एक रुपया इतका गोल भाग कट केला, हातात दिला, ते भागीरथीला अर्पण करा. चप्पल फुकट शिवून दिल्यामुळं काय काय म्हणाले हातात घेतला म्हणले सोनं नाणं लोक अर्पण करत, भागीरथी त्याच्याकडे बघा काय कातड्याकडे बघत असते का? पण नाही कसं म्हणा. गेले काशीला, स्नान केलं भागीरथीचं, वस्त्र अलंकार समर्पित केले, नमस्कार केला, पण पुन्हा लक्षात आलं त्याचा खडकू राहिला. प्रगट झाले ना असा दोन्ही हातात ते खडकू स्वीकारला. त्याचा तर बीपीच लो झाला. कुणाचा? लोक वस्त्रदान द्यालेत म्हणला, सोनं दान द्यालेत, ह्याच्याकडे गंगा बघा, कातड्याचा रुपये हातात घेतला, नमस्कार केला. पुंडलिका काय साहेब, जसे रोहिदासाची भेट माझ्या पुस्तकाला आणलास तसं मजी एक भेट रोहिदासाला देतोस, कायच देतो आहेस? हातातलं काकण काढून त्याच्या हातात तेवढं काकण देऊन आता भागीरथीच्या हातातलं काकण पृथ्वी मोलाची महाराज किंमत.